नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या किचनमध्ये. नेहमी नेहमी भाजीला काय बरं बनवायचं हा सगळ्याच आईंना सकाळी सकाळी पडलेला प्रश्न. पण नेहमीची रस्सा भाजी किंवा सुकी बटाटा भाजी खाऊन कंटाळा आला असाल तर आज आपण वेगळ्या पद्धतीने दम आलूची रेसिपी बघणार आहोत. नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं खाण्याची इच्छा झाली तर ही ढाबा स्टाईल दम आलूची भाजी एकदा घरी नक्की ट्राय करून बघा. घरी असलेल्या साहित्यात बनून तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. दम आलू बनवण्याकरिता इथे मी छोट्या आकाराचे एकशे पंचवीस ग्राम बटाटे घेतलेले आहेत. इथे बघा, मी एकदम छोट्या आकाराचे बटाटे घेतलेले आहे, पण जर तुमच्याकडे छोट्या आकाराचे बटाटे नसेल तर तुम्ही मोठा बटाटा देखील वापरू शकता. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. इथे मी बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, कारण बटाट्यांमध्ये माती असते, त्यामुळे स्वच्छ धुवून घेणे गरजेचे असतात. इथे बटाटा उकळण्याकरिता मी कुकर घेतलेला आहे, त्यामुळे आपले बटाटे पटकन उकळले जातात. त्याच्यात हवं तेवढं पाणी घालून आपण बटाटे उकळून घेणार आहोत. कुकरमध्ये बटाटा पटकन शिजला जातो, त्यामुळे आपली भाजी झटपट तयार होते. आणि आपण आता झाकण बंद करून एकदम कमी गॅसवरती याच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. बटाटा आपल्याला फक्त एटी पर्सेंट शिजवून घ्यायचा आहे, त्यामुळे आपल्याला मंद गॅसवर तीन शिट्ट्या करायच्या आहेत. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. कढईत दोन चम्मच इतकं तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यात बारीक चिरलेला एक मोठा कांदा घालायचा आहे आणि कांदा थोडा वेळ तेलात परतू द्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर एक टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो छान पिकलेला घ्यायचा आहे, मस्त लाल रंग असलेला. त्याच्यानंतर चार पाच पाकळ्या लसणाच्या घातलेला आहे आणि हे सगळं आपण आता मंद आचेवर चांगलं भाजून घेणार आहोत. आणि आपला मसाला तयार झालेला आहे. आता आपण हे सगळं गार करून घेऊया. तोपर्यंत आपले बटाटे देखील उकळलेले आहे. आपले बटाटे छान उकळलेले आहे. आता आपण हे सगळे सोलून घेऊया. शक्य असल्यास आपल्याला बटाटा कमी पाणी घालूनच उकळायचा आहे, त्यामुळे बटाट्याची चव टिकून राहते. आणि आपल्याला बटाटा फक्त ऐंशी पर्सेंटच उकळून घ्यायचा आहे, म्हणजे आपण नंतर तेलात फ्राय करून घेणार आहोत बटाटे. आणि बघू शकता तुम्ही, मी सगळे बटाटे साल काढून घेतलेले आहेत. सगळे बटाटे सोलून झाल्यानंतर आपल्याला एका काटा चम्मचच्या मदतीने सगळ्या बटाट्यांना होल करून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे अशा पद्धतीचा काटा चम्मच नसेल तर तुम्ही चाकू किंवा टूथपिनच्या मदतीने अशा पद्धतीने होल करून घेऊ शकता. आणि त्याचसोबत तुम्ही मोठा बटाटा वापरला असाल तर त्यालासुद्धा याच पद्धतीने होल करून घ्यायचा आहे. आता आपण बटाटा फ्राय करून घेणार आहोत. त्याकरिता इथे मी तीच कढाई वापरलेली आहे आणि त्याच्यात तेल घातलेलं आहे. तेल आपल्याला छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण असं ब्राऊन कलर होईपर्यंत बटाटे फ्राय करून घेणार आहोत. नेहमी दम आलू बनवताना आपल्याला बटाटा फ्राय करूनच वापरायचा आहे. आता आपण भाजीची फोडणी करून घेऊया. त्यासाठी इथे मी कढईत दोन चम्मच इतकं तेल घालून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर दोन तमालपत्र घालून घेतलेलं आहे आणि अर्धा चम्मच जिरा, त्याचसोबत धन्या घातलेला आहे अख्खा. हाताने असं कुस्करून घालायचं आहे म्हणजे त्याची चव चांगली येते. आता आपण तयार करून घेतलेलं वाटण घालून घेऊया आणि चांगलं तेलात परतून घ्यायचं आहे. मसाला आपल्याला चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. म्हणजे मसाला चांगला भाजला तर भाजीला चव देखील चांगली येते. आता आपण याच्यात काही सुकी मसाले घालून घेऊया. अर्धा चम्मच हळद पावडर, अर्धा चम्मच लाल तिखट, चवीपुरतं मीठ, एक चम्मच धना पावडर आणि अर्धा चम्मच इथे मी काळा मसाला वापरलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे जो साठवणीचा मसाला असेल तुम्ही तो वापरू शकता. आता हा मसाला आपण सगळा तेलात एकदा मिक्स करून घेऊया. मसाले घालून आपल्याला मसाल्याचा कच्चापणा दूर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर इथे मी फ्रेश दही वापरलेला आहे. तुम्ही दही नसल वापरायचा तर दोन चम्मच फ्रेश क्रीम वापरली तरी देखील चालणार आहे. आता आपण हे सगळं मिक्स करून घेतलं, त्याच्यात थोडंसं पाणी घालून आता आपण हे दोन तीन मिनटं मसाले शिजवून घेणार आहोत. आपले मसाले बघा छान शिजलेली आहेत आणि पाणी घातल्यामुळे आपले मसाले बघा अजिबात खाली करपलेले नाही. आता तुम्हाला ग्रेव्ही जितपत जाड पातळ करायची त्यानुसार तुम्ही पाणी घालून घेऊ शकता. सुरुवातीला याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यातल्या गुठळ्या वगैरे जे असतील ते मोडून घ्यायचे आहे. मी इतपत पातळ ग्रेव्ही केलेली आहे. त्याच्यानंतर आपण फ्राय करून घेतलेले बटाटे पण घालून घेऊया. बटाटे घालून एकदा तळापासून मिक्स करायचं आणि गॅस अगदी मंद करून साधारण दहा ते बारा मिनटं आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. साधारण दहा बारा मिनटानंतर मी आता ओपन करून बघते. मध्ये मध्ये आपल्याला अजिबात झाकण उघडायचा नाही, म्हणजे आपल्याला आलूला छान दम देऊन घ्यायचा आहे. आणि साधारण दहा बारा मिनटानंतर बघू शकता तुम्ही आपली छान तर्रीदार दम आलू तयार झालेले आहेत. या ग्रेव्हीमध्ये बटाटे एकदम मस्त शिजलेली आहे आणि आपलं पाणी वेगळं ग्रेव्ही वेगळी अजिबात झालेली नाही, एकदम घट्टसर ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपण चेक करून बघूया, आपला बटाटा छान शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि आवडीनुसार बारीक कोथिंबीर घालून घेऊया. तुम्ही याच्यात कस्तुरी मेथी देखील घालून घेऊ शकता, म्हणजे त्याच्याने भाजीला चव चांगली येते. आपली भाजी बघा एकदम ढाब्यासारखी चमचमीत दिसत आहे. आता लगेच आपण सर्व करून घेऊया.
या भाजीची ग्रेव्ही थोडीशी दाटसरच असते, त्यामुळे आपली भाजी परफेक्ट तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही रोटी, नान, पुलाव, चपाती कशाबरोबरही खाऊ शकता. चवीला एकदम भारी लागते. तर एकदा तुम्ही ही दम आलू घरी एकदा नक्की बनवून बघा. तुम्हाला जर आजची ही ढाबा स्टाईल साधी सोपी दम आलूची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.